कोल्हापूरचा ऑलिम्पिक वीर स्वप्नील कुसाळे यांना अर्जुन पुरस्कार जाहीर झाले, तर त्यांच्या प्रशिक्षिका दीपाली देशपांडे यांनाही द्रोणाचार्य पुरस्कार जाहीर झाल्यानं कोल्हापूरकरांनी आनंद व्यक्त करत फटाक्याची आतिषबाजी केली. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत नेमबाज स्वप्नील कुसाळे यांना कांस्य पदक पटकावत साता समुद्रापार तिरंगा फडकावलाय. दरम्यान माझी नववर्षाची सुरुवात अर्जुन पुरस्काराने होत असून शिवरायाच्या मातीतून दोन पुरस्कार मिळाल्याचा मला जास्त आनंद असल्याची प्रतिक्रिया स्वप्नील कुसाळे यांनी दिली.
नमस्कार, मी स्वप्नील कुसाळे, पॅरिस ऑलिम्पिक ब्रॉन्झ मेडलिस्ट. खूप छान आज दिवस आहे माझ्यासाठी की अजून एक नवीन वर्षाची सुरुवात अर्जुन अवॉर्डपासून होत आहे आणि त्याच्यापेक्षाही मला अजून खूप जास्त आनंद होत आहे की माझ्या कोच दीपाली देशपांडे आहेत, त्यांना द्रोणाचार्य अवॉर्ड भेटत आहे. तर ह्यावर्षी जे अवॉर्ड विनिंगचं पोडियम आहे ते मी माझ्या कोचसोबत शेअर करणार, हे माझ्यासाठी खूप महत्त्वाची आणि आनंदाची एक गोष्ट आहे. आणि यासाठीच आपल्या महाराष्ट्रातून जे शिवरायांच्या मातीमध्ये असे दोन जे अवॉर्ड्स आहेत ते ह्यावर्षी भेटणार आहेत, त्यासाठी मला खूप त्याचा अभिमान आहे. आणि सर्व कोल्हापूरकरांचं आणि खूप महाराष्ट्रांचं खूप खूप धन्यवाद. माझ्यावर असंच प्रेम करत राहा आणि जय शिवराय.